नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीसाठी उबाठा गटाने आपली 17 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे आणि तेव्हापासून काँग्रेसमध्ये प्रचंड खदखद निर्माण झालेली आहे. काँग्रेसचा दावा होता अशा अनेक जागांवर उबाठा गटाने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. उत्तर पश्चिम मुंबईमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी पत्रकार परिषद घेऊन तोफ डागलेली आहे. सांगलीसुद्धा प्रचंड धुमसते आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी मविआचं विसर्जन होणार की काय अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे आणि उबाठा गट या दिशेने जाणीवपूर्वक पावलं टाकतोय असा काँग्रेस नेत्यांना संशय आहे. लोकसभा निवडणुका सुरू होण्याच्या आधी मविआचा संपूर्ण पट उधळून लावण्याच्या तयारीत पक्षप्रमुख Uddhav Thackeray आहेत असं वाटण्याजोगी परिस्थिती आहे. काँग्रेस नेत्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर असं खात्रीशीरपणे वाटतं की मविआमध्ये जागा वाटपासाठी ज्या वाटाघाटी सुरू होत्या त्या वाटाघाटी पूर्ण होण्याआधीच उबाठा गटाने आपली यादी जाहीर केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गटामध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. विश्वप्रवक्ते Sanjay Raut यांनी एक्सवर ही यादी अपलोड केल्यानंतर मविआमध्ये प्रचंड खळबळ सुरू झालेली आहे. उबाठा गटाने सांगलीमधून महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. काही दिवसापूर्वी चंद्रहार पाटील यांनी उबाठा गटामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर काँग्रेस नेत्यांमध्ये प्रचंड चलबिचल सुरू झाली होती. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपने संजय काका पाटील यांना इथून उमेदवारी दिली होती. पुन्हा एकदा भाजपने त्यांच्यावरच विश्वास व्यक्त केलेला आहे. 2019मध्ये संजय काका पाटील यांनी वंचित आघाडीचे गोपीचंद पडळकर यांचा पराभव केला होता आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विशाल पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. विशाल पाटील हे वसंतदादा पाटील जे माजी मुख्यमंत्री होते त्यांचे नातू. काँग्रेसमधून त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये आयात करण्यात आलं होतं. आता विशाल पाटील पुन्हा स्वगृही परतलेले आहेत, काँग्रेसमध्ये दाखल झालेले आहेत आणि वंचित आघाडीतून निवडणूक लढवणारे गोपीचंद पडळकर आज भाजपमध्ये आहेत. सांगलीमध्ये काँग्रेसची ताकद आहे, संघटना मजबूत आहे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत. त्या तुलनेमध्ये उबाठा गटाची ताकद अगदीच तोळामासा आहे. त्यामुळेच काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे, कारण चित्र असं निर्माण झालेलं आहे की उमेदवार ठाकरे गटाचा आणि कार्यकर्ते सगळे काँग्रेसकडे. चंद्रहार पाटील यांची उमेदवारी पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अंतर्गत हातमिळवणीतून पुढे आलेली आहे. जयंत पाटील यांचं कुटुंब आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचं कुटुंब यांचं राजकीय वैर खूप जुनं आहे आणि त्यातूनच जयंत पाटलांना विशाल पाटील यांचा राजकीय गेम करायचा आहे. त्यामुळे त्यांनीच चंद्रहार पाटील यांना ठाकरेंकडे पाठवलं, ठाकरे गटामध्ये प्रवेश मिळवून दिला आणि आता त्यांना ठाकरे गटाने उमेदवारीसुद्धा दिलेली आहे. विशाल पाटलांचं गेम वाजवण्यासाठी जयंत पाटलांनी ही खेळी केलेली आहे. म्हणजे ठाकरेंचं राजकारण आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र गटाचं राजकारण हे एकमेकांना पूरक ठरतं आहे. या पूरक राजकारणातून काँग्रेसचा गेम वाजवला जातोय, काँग्रेसचा कडेलोट होतोय आणि त्याच्यामुळेच मविआचा बाजार उठण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीनंतर काँग्रेस नेत्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम पाटील, विशाल पाटील हे सगळे काँग्रेसचे नेते दिल्लीला रवाना झाले आणि हे नेते दिल्लीमध्ये पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेणार आहेत, सोनिया गांधी यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहेत आणि त्याच्यानंतर ही मंडळी आपला निर्णय जाहीर करणार आहेत. जर चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर उबाठा गट ठाम राहतो तरीसुद्धा विशाल पाटील इथून निवडणूक लढवणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस नेते इथून माघार घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत आणि त्याच्यामुळे सांगलीमध्ये जी घमासान सुरू होणार आहे त्या घमासानमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मविआला तडा जाणार हे निश्चित आहे. जी परिस्थिती सांगलीमध्ये आहे त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती उत्तर पश्चिम मुंबईच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. उबाठा गटाने इथून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. अमोल कीर्तीकर हे शिवसेनेत गेलेले गजानन कीर्तीकर यांचे चिरंजीव गजानन कीर्तीकर उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार आहेत. अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिल्यामुळे संजय निरुपम प्रचंड भडकलेले आहेत. या मतदारसंघामध्ये ते 5 वर्ष मेहनत करत होते आणि अमोल कीर्तीकर यांच्या उमेदवारीमुळे त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं आहे. एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी उबाठा गटावर घणाघात केला, काँग्रेस नेत्यांवर सुद्धा घणाघात केला. कोणत्याही परिस्थितीत मी खिचडी चोराचं काम करणार नाही अशा प्रकारचं विधान संजय निरुपम यांनी केलेलं आहे. अमोल कीर्तीकर यांच्यावर खिचडी प्रकरणी ईडीची चौकशी सुरू आहे. ईडीने आज त्यांना चौकशीसाठी बोलवलेलं सुद्धा आहे. संजय निरुपम हाच मुद्दा वारंवार उपस्थित करतायत. मुंबईमध्ये काँग्रेसच्या वाट्याला फक्त एक जागा आली. मुंबईच्या काँग्रेस कार्यकर्त्यांवर, मुंबईतल्या काँग्रेसच्या मतदारांवर हा अन्याय आहे अशा प्रकारचा दावा संजय निरुपम यांनी केलेला आहे. निरुपम यांच्या भूमिकेमुळे मुंबईत सुद्धा मविआचं काही खरं नाही असं चित्र निर्माण झालेलं आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. ठाकरे गटाने इथून अनिल देसाई यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. अनिल देसाई यांनी इथे पॅराशूटने लँडिंग केलेलं आहे. इथे वर्षा गायकवाड यांचं खूप मोठं काम असल्यामुळे वर्षा गायकवाड यांनाच उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा काँग्रेस कार्यकर्ते बाळगून होते. परंतु अनिल देसाई यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये सुद्धा धुसफूस सुरू आहे आणि एकूणच उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर मध्य मुंबई आणि सांगलीमध्ये जे काही राजकीय चित्र आहे ते पाहिल्यानंतर एक गोष्ट निश्चित आहे की मविआच्या नेत्यांमध्ये, मविआच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि मविआच्या कार्यकर्त्यांमध्ये कोणत्याही प्रकारची एकजूट दिसत नाही आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मविआ जरी कायम राहिली तरी कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारासाठी काम करतील याची शक्यता शून्य आहे. विक्रम वेताळ या मालिकेमध्ये विक्रम जसा आपला हट्ट सोडत नव्हता तशीच भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे. जागा वाटपाबद्दल उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या भूमिकेचं वर्णन ताठर या एका शब्दातच होऊ शकतं आणि उद्धव ठाकरे यांच्या ताठरपणामुळे जर महाराष्ट्रामध्ये तिरंगी, चौरंगी किंवा बहुरंगी निवडणुका झाल्या तर त्याचा थेट फटका मविआलाच बसणार आहे आणि मविआचा बाजार उठणार आहे. अर्थात उबाठा गटाचा सुद्धा बाजार उठणार आहे. सांगलीमध्ये गेल्यावेळी म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत झाली होती आणि त्याचा थेट फायदा भाजपच्या संजय काका पाटील यांना झाला होता. 2024मध्ये सुद्धा तेच चित्र आहे. सांगलीमध्ये तिरंगी लढती झाल्या तर त्याचा थेट फायदा भाजपला होणार आहे आणि अन्य मतदारसंघामध्ये सुद्धा हे चित्र आहे. भाजपच्या विरोधात एकास एक उमेदवार देण्याच्या दृष्टीने मविआची स्थापना झाली आणि याच्यामध्ये तमाम छोट्या पक्षांची मोठ बांधण्याचा प्रयत्न झाला. स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस अशा सगळ्या पक्षांची मोठ बांधून भाजपच्या विरोधात एक बुलंद आव्हान निर्माण करायचं असा प्रयत्न होता. प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीच्या आधी परिस्थिती काय आहे? रासपने आधीच भाजपशी सोयरीक केलेली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजीव शेट्टी यांनी मविआशी काडीमोड घेतलेला आहे. वंचित आघाडीने सुद्धा एकला चालोरीची भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे वंचितच्या तुफा आधीच मविआच्या दिशेने वळलेल्या आहेत. भाजपच्या विरोधात एकास एक उमेदवार देण्याची जी रणनीती होती त्या रणनीतीलाच हरताळ फासला गेलेला आहे आणि Uddhav Thackeray मविआचा बाजार उठवण्यासाठी स्वतः जोरदार प्रयत्न करतायत अशा प्रकारचे चित्र आहे. काही दिवसापूर्वी एका बातमीची जबरदस्त चर्चा झाली होती की रश्मी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये जाऊन गृहमंत्री Amit SHah यांची भेट घेतली. अशा प्रकारच्या बातम्या कन्फर्म करणं, त्याच्यावर शिक्कामोर्तब करणं हे सोपं नसतं. शिक्कामोर्तब झालं तरी ते काही वर्षांनी होतं, परंतु सध्या उद्धव ठाकरे यांच्या सुरू असलेल्या हालचाली जर आपण पाहिल्या तर असं मानायला वाव आहे की उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये पडद्यामागे काहीतरी हातमिळवणी झालेली आहे आणि काँग्रेस नेते तरी तशाच प्रकारची कुजबूज करतायत. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीपूर्वी असं चित्र दिसण्याची शक्यता आहे की उबाठा गट, Sharad Pawar गट एकत्र लढतील, काँग्रेस वेगळी लढेल, वंचित वेगळी लढेल. कदाचित वंचितबरोबर Sharad Pawar गट आणि उबाठा गटाचा समझोता होऊ शकतो, परंतु महाराष्ट्रामध्ये तिरंगी चौरंगी लढती होणार हे आता निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे भाजपने जे 45+ जागांचं लक्ष ठेवलेलं आहे ते लक्ष गाठणे भाजपला आता फार कठीण राहणार नाही. अशा प्रकारची राजकीय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होते. निवडणूक लढताना एकमेकांबरोबर आघाडी करून किंवा युती करून आपल्या मित्रपक्षाचा फायदा करून देता येतो अशातला काही भाग नाही आहे. ज्याचा फायदा करून द्यायचा असतो त्याच्यासाठी अस्तित्वात असलेली आघाडी तोडता येते, स्वतंत्र निवडणुकी लढता येतात. अर्थात हे घडण्यासाठी काहीतरी पडद्यामागे हालचाली व्हाव्या लागतात, हातमिळवणी व्हावी लागते, एखादं डील व्हावं लागतं. तर अशा प्रकारचं डील कोणत्या पक्षामध्ये झालं आहे, नाही झालं आहे याचं उत्तर लोकसभा निवडणुकीनंतरच मिळेल. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.